नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 जून सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजून गेलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला. नाशिक घाटाकडे मुसळधार, कोल्हापूर घाटाच्या काही ठिकाणी मुसळधार, सिंधुदुर्गात एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार, कोकण किनारपट्टी घाटाच्या आसपास मध्यम ते जोरदार, मध्य महाराष्ट्राच्या मध्यवर्ती भागांपर्यंत हलका मध्यम, उत्तरेकडील भागात मध्य प्रदेश लागून त्या ठिकाणी हलका मध्यम आणि विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये थोडासा भंडारा, गोंदिया, गडचिरोलीकडे थोडासा जोरदार पाऊस बसला. मात्र हा जो पर्जन्यछायेचा मोठा भाग आहे, पुणे, सातारा, अहिल्यानगरचा पूर्वेकडील भाग किंवा अहिल्यानगरचा बराचसा भाग, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, मराठवाडा असेल, या ठिकाणी विशेष काही पाऊस पाहायला मिळालेला नाही. आणि आत्तापर्यंतचा पाऊस जर पाहिला 1 जून ते 28 तारखेपर्यंत जर आपण पाऊस पाहिला तर सोलापूर, बीड, जालना पाऊस खूप कमी झालेला आहे. त्यासोबत अहिल्यानगर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली याही ठिकाणी पाऊस कमी आहे. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी पाऊस कमी आहे. आणि हा जो पट्टा दिसतोय थोडासा जळगाव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूरचा या ठिकाणी थोडासा हिरवा किंवा थोडासा समाधानकारक पाऊस जो दिसतोय, यातही गेल्या 2 ते 3 दिवसाच्या पावसामुळे समाधानता आलेली आहे. आणि या ठिकाणी घाटाच्या आसपास पश्चिम भागांमध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस आहे. नाशिक असेल, पुणे असेल, कोल्हापूर, साताऱ्याचे पश्चिमेकडील भाग खास करून मुंबई, ठाणे, पालघरच्याही भागांमध्ये चांगला पाऊस झाला. सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे समाधानकारक पाऊस झाला आहे. आणि आपण दुसऱ्या नकाशात पाहिलं तर यात अजून चित्र स्पष्ट होते. यात पाहू शकता की कोकण किनारपट्टीला आणि घाटाच्या आसपास खूप जास्त पाऊस झाला आहे. मग तो कोकणातील भाग असेल, मध्य महाराष्ट्रातील भाग आहे, पश्चिम भाग अतिशय जास्त प्रमाणात पाऊस झाला आहे. पण याच्या उलट स्थिती याच मध्य महाराष्ट्रातील पूर्वेकडील जे काही भाग आहेत, जळगावचे थोडेसे भाग, नाशिक, अहिल्यानगरचा बराचसा भाग, पुणे, सातारा पूर्व भाग, सांगलीचा भाग आहे, सोलापूरचा भाग आहे, पाऊसमान कमी आहे. मराठवाड्यातही फक्त छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागांमध्ये आणि जालन्याच्या उत्तर भागांमध्ये समाधानकारक पाऊस झाला आहे. बाकी राहिलेला संपूर्ण मराठवाडा कोरडाच आहे, विशेष पाऊस नाही. इकडे अमरावती, वर्धा, यवतमाळचे बरेचसे उत्तरेकडील भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे उत्तरेकडील भाग पाऊसमान कमी आहे. फक्त चंद्रपूर, यवतमाळचे दक्षिण भाग, गडचिरोलीचा अति दक्षिणेकडील थोडासा भाग, बुलढाणा, अकोला, वाशिमचे काय भाग या ठिकाणी सुद्धा गेल्या 2 ते 3 दिवसात जो पाऊस झाला त्यामुळे या ठिकाणची सरासरी थोडीशी वाढली, नाही तर याही ठिकाणी पाऊस कमी होता. हे नक्की असं का झालंय यंदा? तर यंदा अपेक्षेपेक्षा वेगवानरित्या जेट वारे वाहत होते. या जेट वाऱ्यांमुळे किंवा शिअर झोनसुद्धा राज्याच्या आसपास नव्हतं, त्यामुळे काय झालं, घाटात, कोकणात आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात खूप जास्त प्रमाणात पाऊस पडला.
यासोबतच मराठवाडा विदर्भात पाऊस कमी का पडला? कारण ज्या काही सिस्टीम जे काही चक्राकार वारे निर्माण झाले ते थोडेसे उत्तरेकडच्याच भागांकडे गेले आणि त्यामुळे मराठवाडा असेल, विदर्भाचा काय भाग आहे, मध्य महाराष्ट्रातील पूर्वेकडील पर्जन्यछायेचा भाग आहे, त्या ठिकाणी पाऊस कमी राहिला. या ठिकाणी पाऊस तर एकतर या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे होतो बंगालच्या उपसागराच्या, किंवा मग शिअर झोन जर आला तर मेघगर्जनेचा पाऊस या मराठवाडा विभागामध्ये, विदर्भाच्या भागांमध्ये पाहायला मिळतो. पण शिअर झोन यावेळेस उत्तरेकडे होता, सिस्टम सुद्धा बऱ्यापैकी उत्तरेकडेच गेल्या, त्यामुळे कमी दाबही आला नाही आणि अशी स्थिती सुद्धा बनली नाही की त्या ठिकाणी मेघगर्जनेचा बऱ्यापैकी चांगला पाऊस होईल. त्यामुळे अजूनही या ठिकाणी पाऊसमान कमीच दिसतंय. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर सध्या कमी दाबाचं क्षेत्र इकडे गुजरातकडे आहे, चक्राकार वारे इकडे पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये आहेत आणि यातूनच कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडेच आहे. म्हणजे विशेष पाऊस या ठिकाणी नाही, ते याचा थोडासा प्रभाव उत्तरेकडील जो भाग आहे मध्य प्रदेश लागून असलेला त्या भागांमध्ये पावसाच्या स्वरूपात आपल्याला याचा प्रभाव पाहायला मिळतोय, पण तो उत्तरेकडील भागांकरताच मर्यादित आहे. आणि आत्ता जी काही बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टीम बनती त्याचा प्रभाव म्हणून विदर्भाच्या काही भागांमध्ये पाऊस येत्या काही दिवसात वाढेल आणि हाही पाऊस पूर्व विदर्भात भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली यासारख्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला विशेष करून पाहायला मिळेल. आणि मराठवाडा विभागात जसं आपण साप्ताहिक अंदाजातही सांगितलं की विशेष सध्या तरी पावसात वाढ होताना दिसत नाही. काय बदल झाला तर नक्की कळवण्यात येईल. आणि सध्याची जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली की सध्या काय स्थिती आहे, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जालन्याचे उत्तर भाग, बुलढाण्याचे काय भाग, अकोला, अमरावतीचे काय भाग आणि इकडे गडचिरोलीचा कुरखेडच्या आसपासच्या उत्तरेकडील भागांमध्ये थोडाफार पावसाचे ढग आहेत. घाटाच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. कोकणातही एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग दिसत आहेत. पण हा जो काय बराचसा मोठा भाग आहे, अहिल्यानगर, बीड, परभणीचा भाग आहे, लातूर, नांदेडचे काही भाग आहे, सोलापूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली पूर्व भाग या ठिकाणी विशेष ढग दिसत नाहीत आणि विशेष पावसाचा अंदाजही नाही. रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर इकडे धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर उत्तर भाग, जालना उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या काही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. नागपूरच्या उत्तर भागात हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. घाटात कोकणात अधूनमधून आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. गडचिरोलीच्या एक दुसऱ्या भागात, गोंदियाच्या काही भागांमध्ये सुद्धा थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी मात्र विशेष पाऊस नाही. इकडे नाशिकच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाच्या सरी या अधूनमधून पाहायला मिळत आहेत. त्या उत्तरेकडील सिस्टीमचा थोडाफार प्रभाव नाशिकच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतोय. आणि एकूणच जर आपण तालुके पाहिले आज रात्रीसाठी पावसाचे तर धुळे असेल, साक्री असेल या ठिकाणी पाऊस होईल. पारोळाच्या आसपास पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर अमळनेरच्या आसपास, धरणगावच्या आसपास पावसाच्या सरी राहतील. चोपड्याकडे पाऊस सरी बरसतील. त्यानंतर जामनेरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होईल. इकडे कन्नड, सोयगाव, सिल्लोडच्या आसपास पावसाच्या सरी बरसतील. परतूरच्या आसपास, मंठाच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या काही प्रमाणात सरी बरसतील. अचलपूरच्या आसपास पावसाच्या सरी बरसतील. चिखलदऱ्याच्या काही भागांमध्ये पाऊस सरी होण्याची शक्यता आज रात्रीसाठी आहे. आणि जर आपण उद्याची स्थिती जर पाहिली तर उद्या जो काय पावसाचा अंदाज आहे त्यातही हीच कोकण घाट हा जो काय भाग असेल या ठिकाणी मध्यम अधूनमधून, असं नाही की कंटिन्यू पाऊस आहे, अधूनमधून मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी थोड्या वेळासाठी राहतील. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पश्चिम भाग हलक्या मध्यम पाऊस सरी. जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर याही ठिकाणी क्वचित हलक्या मध्यम, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग क्वचित हलक्या मध्यम पाऊस राहतील. मात्र छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगलीचे पूर्वेकडील बरेचसे भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या पट्ट्यामध्ये विशेष काय पावसाचा अंदाज नाही. झाला तर क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या फुलक्या सरी होऊ शकतात, विशेष काय अंदाज नाही. आणि जर आपण पाहिलं की उद्या हवामान विभागाच्या अंदाजानुसार काय स्थिती आहे तर पुणे घाट, सातारा घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट, नाशिक घाट, कोल्हापूर घाट, पालघर, ठाणे, मुंबई एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. मात्र राज्याचे उर्वरित जे काही भाग आहेत ज्यांचे या ठिकाणी नाव घेतलं नाही त्या ठिकाणी हवामान विभागाने क्वचित हलकासा पाऊस होण्याचा अंदाज किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज दिला आहे. त्या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.